या पृथ्वीच्या पोटात अशा काही गोष्टी आहेत ज्याचा शोध अजूनही लागलेला नाही. काही गोष्टी तर अशा आहेत की त्याबाबत वैज्ञानिकांना अद्याप काहीही समजलेलं नाही. मानवाला पुढच्या कित्येक पिढ्या पुरून उरेल एवढी खनिज संपत्ती भूगर्भात आहे. सोने, चांदी यांसारखे मौल्यवान धातू तर भूगर्भात जगभरात सापडतात. सध्या असाच एक चमत्कार समोर आलाय. वैज्ञानिकांना तब्बल 1000 टन सोन्याचा साठा सापडलाय. विशेष म्हणजे पुराण कथांमध्ये ज्या ठिकाणाला पवित्र, दिव्य असल्याचं म्हटलं जात होतं त्याच ठिकाणी सोन्याचं विपुल भांडार सापडलं आहे. वैज्ञानिकांना नेमकं काय सापडले? मिळालेल्या माहितीनुसार वैज्ञानिकांना चीन देशामध्ये 1000 टन सोन्याचं भांडार सापडले. वैज्ञानिकांना लागलेला हा आतापर्यंतचा सर्वात मोठा शोध असल्याचं बोललं जात आहे. वैज्ञानिकांना मिळालेलं हे सोन्याचं भांडार चीनमधील शिनजियांग उईगर या भागात चीनच्या पश्चिम सीमेत कुनकुल पर्वतांमध्ये सापडले. सुरुवातीच्या अंदाजानुसार वैज्ञानिकांना आढळलेलं हे सोनं 1000 टन असून त्याची किंमत अब्जो रुपये आहे. चीनच्या भूवैज्ञानिक दलाचे वरिष्ठ अभियंता हे फुबाओ आणि त्यांच्या सहकार्यांनी हा शोध लावलाय. सायन्स मॅगझिन ॲक्टा जिओसायंटिका सिनिका या शोधपत्रिकेत हा शोध प्रकाशित झालाय. या सोन्याचा शोध लावण्यासाठी गेल्या वर्षभरापासून प्रयत्न केला जात होता. चीनमधील हे तिसरं सर्वात मोठं सोन्याचं भांडार आहे. याआधी लियाओनिंग प्रांत तसेच मध्य चीनमध्ये स्थित असलेल्या हुनान प्रांतातही सोन्याचं मोठं भांडार सापडले आहे. पुराणांमध्ये काय लिहिलंय? वैज्ञानिकांना ज्या ठिकाणी 1000 टन सोन्याचा साठा सापडलेला आहे त्याच ठिकाणच्या चीनच्या पुराणात एक पवित्र स्थळ म्हणून उल्लेख केलेला आहे. पुराणात कुनलुन या पर्वताचा उल्लेख आहे. हा पर्वत भव्य, दिव्य आणि पवित्र असल्याचं पुराणात सांगितलेलं आहे. या पर्वताची तुलना ग्रीक पौराणिक कथात वर्णन केलेल्या माउंट ओलिम्पस सोबत केली जाते. प्राचीन ग्रंथ The Classic of Mountains and Seas Kunlun या पर्वताला धरतीचं केंद्र असल्याचं सांगण्यात आलं आहे. पृथ्वीवरील सर्व खनिजांचं भांडार याच ठिकाणी असल्याचंही पुराणात नमूद करण्यात आलं आहे.